Chhatrapati Sambhaji महाराज यांच्या जयंतीनिमित्त खामगावात भव्य मोटरसायकल रॅली. छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. तर बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव इथे आज मराठा पाटील युवक समितीच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन केले होते. यामध्ये शिवप्रेमी, शंभूप्रेमी मोठ्या संख्येत या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. सदर रॅलीमध्ये खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर यांनी रथात विराजमान संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केले. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. मोटरसायकल रॅली शहरातील प्रमुख मार्गाने काढण्यात आली. मोटरसायकल रॅलीचा समारोप मराठा पाटील सभागृहात करण्यात आला. राजकीय व सामाजिक संघटनेच्या वतीने ठिकठिकाणी मोटरसायकलचे स्वागत करण्यात आले.
छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा लोकांसमोर यावा, छत्रपती संभाजी राजांची कारकीर्द हे लोकांसमोर यावी आणि खरा इतिहास लोकांसमोर यावा, हा एक प्रामाणिक उद्देश घेऊन मागील जवळपास पंधरा वर्षापासून मराठा पाटील युवक समितीच्या माध्यमातून आपण संभाजी महाराज जयंतीची रॅली काढत असतो. ग्रामीण भागातून, शहरी भागातून हजारो कार्यकर्त्यांचा सहभाग या रॅलीमध्ये असतो आणि पहिल्या शंभर सव्वाशे टू व्हीलर पासून झालेली सुरुवात आज जवळपास सातशे आठशे टू व्हीलर, हजार टू व्हीलर पर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. तर छत्रपती शिवरायांचं कार्य हे शहरी भागापासून ग्रामीण भागापर्यंत पोहोचण्याचं काम युवक समितीच्या माध्यमातून आम्ही करतोय. आणि सामाजिक कार्य करताना कुठलाही धर्माचा द्वेष, कुठल्याही जातीचा द्वेष आम्ही करत नाही. सगळं जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन मागील पंधरा वर्षापासून युवक समितीचं मराठा पाटील समाजाचं काम आम्ही करतोय.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.